नमस्कार मित्रांनो, कानातील किडे यावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना कानात किडे झालेले असतात, यामुळे खूप भयंकर असे त्रास होत असतो. मग अशा वेळी काय करावं हे समजत नाही. डॉक्टरकडे गेल्यानंतर हजारो पैसे त्या ठिकाणी द्यावे लागत असतात. काही घरगुती उपाय करून आपण कानातील जे किडे आहेत ते बाहेर सहजरित्या काढू शकतो. मित्रांनो, पहिला उपाय आहे तुळस आणि गुळवेलाचा पानाचा रस कानात सोडावा. गुळवेल न मिळाल्यास फक्त तुळशीचा रस देखील चालतो. याने सुद्धा कानातील किडे मरण्यासाठी किंवा कानातील किडे निघण्यासाठी मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळशीच्या पानाचा रस काढून कापराची अर्धी वडी त्यात टाकावी. वेदना थांबेपर्यंत कानात सोडत राहावे. याने सुद्धा पूर्णपणे कानातील किडे यावरती जो त्रास होत असतो तो बरा होईल आणि कानातील किडा सुद्धा बाहेर निघून जाईल. अशा पद्धतीने हे घरगुती उपाय उपाय आपण सहजरित्या करू शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.